श्रीकांत कुलकर्णी. माझी ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत पूर्ण झाली. ती मी 11 एप्रिल 2023ला चालू केली आणि 5 फेब्रुवारी 2024ला पूर्ण झाली. ज्ञानेश्वरीचं लिखाण करताना मला खूप आत्मिक समाधान लाभलं आणि त्याची लिहिण्याची मला खूप ओढ लागायची. ज्ञानेश्वरीचं लिखाण करण्याची संधी मला प्राप्त झाली, त्याचा मला खूप आनंद झाला आणि समाधानही वाटलं. मी आपली शतशः ऋणी आहे. ही हस्तलिखित प्रत मी आपणास दाखवत आहे. ज्ञानेश्वर महाराज की जय. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अध्याय दुसरा, सांख्य योग. अध्याय तिसरा, कर्मयोग. अध्याय चौथा, ज्ञानसन्यास योग. अध्याय पाचवा, योगव्रत योग. अध्याय सहावा, आत्मसंयम योग. अध्याय सातवा, विज्ञान योग. अध्याय आठवा, ब्रह्माक्षर निर्देश योग. अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग.
जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृत कण कोवळे, ठेवे चिती मनमवाळे, चकोरत लगे.
अध्याय दहावा, विभूती योग. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अध्याय 12वा, भक्ती योग.
माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृता तेही पैजा जिंके.
अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अध्याय 14वा, गुणातीत योग.
ऐसी अक्षरे रसिके मेळवीन,
अध्याय 15वा, पुरुषोत्तम योग.
आकारू जेथ सरे, जीवतत्व जेथ विरे,
अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. अध्याय 17वा, श्रद्धा योग.
द्वैथ जेथे नुरे,
अध्याय 18वा, सर्वभूतार्थ संग्रह योग.
अद्वय
समाप्त.
आणि जगाची या सुखोतेषु
ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराजांची कृपादृष्टी सर्वांवर अखंड राहो ही सदिच्छा.
शरीर वाचा मानसे,
धन्यवाद.
रहाटणे ते अहंसे रूप जाण, आता तीख होनी मवाळ, जैसे जातीचे मुकुळ.